मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना सांगेल की आपल्याला माहिती की आज तारीख आहे पंचवीस आणि सत्तावीस तारखेला गणरायाचं आगमन होतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ते आगमन होत असताना आम्ही दर महिन्याला पगार जो करतो वेतन जे देतो पेन्शन जे देतो ते एक सप्टेंबरला देत असतो म्हणजे ऑगस्ट महिना संपला की एक सप्टेंबरला देतो सप्टेंबर महिना संपला की एक ऑक्टोबरला सप्टेंबर महिन्याचं वेतन देत असतो निवृत्ती वेतन असेल किंवा वेतन असेल पण यावेळेस आम्ही गणेशोत्सवापूर्वी म्हणजेच उद्याच वेतन देण्याच्या बद्दलचा जी आर काढलेला आहे पण आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम जे वेतन महाराष्ट्र सरकारकडून दिलं जातं अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना तसंच निवृत्तीवेतन दिलं जातं जे आमचे पेन्शनधारक आहेत आणि निवृत्ती वेतन हे सगळं आजच्या तारखेला म्हणजे सव्वीस तारखेला हे त्यांच्या त्यांच्या अकाउंटला जाईल आणि तशा पद्धतीचा जी आर वित्त विभागाने काढलेला आहे